नमस्कार मित्रांनो, आज आपण एका वैशिष्ट्यपूर्ण आणि दिव्य क्षेत्राची माहिती घेऊयात. शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज यांचे शिष्य भास्कर पाटील महाराज यांचे हे समाधी मंदिर आहे. या स्थानाचं वैशिष्ट्य असं की गेली शंभर वर्ष झाले सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या आज्ञेमुळे येथे एकही कावळा अजून फिरकलेला नाही. याच्या मागची कथा जी आहे ती आपल्याला गजानन महाराजांचे जे चरित्र आहे गजानन विजय या ग्रंथामध्ये वाचायला मिळते आणि हेच महाराजांचे समाधीस्थान आहे. गजानन महाराजांनी शेकडो लोकांपुढे भास्कर पाटलांना वैकुंठाला पाठवले आणि त्यानंतर द्वारकेश्वर, भगवान द्वारकेश्वर हे शिवलिंग इथे आहे आणि सतीच्या कट्ट्याजवळ माझ्या प्रिय परमशिष्य भास्कराला तुम्ही समाधी द्या असं महाराजांनी सांगितलं होतं आणि हेच ते भास्कर पाटलांचं समाधी मंदिर. आपण बघू शकतो अतिशय जुन्या पद्धतीचं हे बांधकाम आहे. हा भास्कर पाटलांचा फोटो आहे. सद्गुरू श्री भास्कर पाटलांची ही समाधी आहे. आपण बघू शकतो स्वतः गजानन महाराजांनी ही समाधी स्थापन केलेली आहे. असे हे दिव्य क्षेत्र आहे. गजानन महाराजांनी सांगून ठेवलं होतं की मी माझ्या भास्कराजवळ रोज एकदा विश्रांती घ्यायला येत जाईल. तर महाराजांच्या पवित्र अस्तित्वाची साक्ष अजूनही आपल्याला या परिसरात येते. हा महाराजांचा फोटो भास्कर पाटलांच्या मंदिरामध्ये आहे आणि इथे महाराजांच्या दिव्य पादुकाही आहेत. अतिशय जुन्या पद्धतीचं हे सगळं बांधकाम आहे, आपण बघू शकता. इथे ज्ञानेश्वर माऊलींचाही फोटो बघायला मिळाला, फार सुंदर फोटो बघायला मिळाला, म्हणून मलाही आनंद वाटला. तर गजानन महाराजांनी सांगितलं होतं की सतीच्या कट्ट्याजवळ माझ्या भास्कराला समाधी द्या. तर आपण बघू शकतो हे सतीचं मंदिर आहे. हा पांढरा कळस म्हणजे भास्कर पाटलांच्या समाधी मंदिराचा कळस आहे. त्याच्या बाजूला जे छोटं मंदिर दिसतं आहे ते आहे सतीचं मंदिर, म्हणजे पार्वती मातेचं मंदिर. आणि महाराजांनी ज्या सतीच्या कट्ट्याचा उल्लेख केला आहे तर तो सतीचा कट्टाही आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतो. मी आपल्याला दाखवतो हा जो सतीचा हा जो पुढे वृंदावन दिसतं आहे तर हे वृंदावन ज्या ठिकाणी ज्या कट्ट्यावरती आहे त्याला सतीचा कट्टा असं म्हटलं गेलं आहे. तर महाराजांच्याही आधी अनेक वर्षापासून हा सतीचा कट्टा इथे आहे. म्हणजे काहीतरी धार्मिक वैशिष्ट्यपूर्ण मान्यता याला असेल, याचं महात्म्य असेल. आणि हे जे एक दुसरं मंदिर आपल्याला बघायला मिळतं ते म्हणजे द्वारकेश्वराचं मंदिर आहे. लोकमान्यता अशी आहे की भगवान श्रीकृष्णांनी या शिवलिंगाची स्थापना केली आहे. ही जी सगळी आपण जागा बघतो आहोत, हे सगळं जे क्षेत्र बघतो आहोत, इथला कणन कण, इथला प्र प्रत्येक दगड हा समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या पदस्पर्शाने स्पर्शाने पावन झाला आहे, पवित्र झालेला आहे. हे क्षेत्र शेगावजवळच आहे, अडगाव अकोली या गावात.
आणि भास्कर पाटलांचं हे अतिशय पवित्र, अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असं हे समाधी मंदिराचं क्षेत्र आहे. आणि महाराजांच्या आज्ञेमुळे गेली शंभर वर्षात एकही कावळा इथे फिरकलेला नाही. ही कथा आपल्याला गजानन विजयच्या अकराव्या अध्यायामध्ये वाचायला मिळते. तर आपणही कधी या भागात गेलात तर गजानन महाराजांच्या प्रिय शिष्याची समाधी दर्शन नक्की करा, सतीच्या कट्ट्याचं दर्शन नक्की करा, भगवान द्वारकेश्वराचं दर्शन नक्की करा. तर इथेच थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय गजानन.